नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील Mahuli Chor या गावाजवळून 5 किलोमीटर अंतरावर जामगाव जामठी या गावात 10 तारखेच्या मध्यरात्री जोरदार विजेचा कडकडाट आवाजासह चक्रीवादळी पावसाने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. महादेव मोहोळ यांच्या घरावरचे पत्रे पूर्णपणे पाण्याच्या जोरदार वादळाने उडून गेले आहे. त्यांना भर पावसाळ्यात उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. तसेच त्यांच्या डोक्याला जब्बर मार लागला. तसेच पांडुरंग झाडे, साहेब टेळे, जानराव खानंदे, मारुती टेळे, भीमराव टेळे इत्यादी नागरिकांच्या घराचे नुकसान झाले आहे व माजी आमदार वीरेंद्र जगताप हे सुद्धा या गावाचा आढावा घेण्यासाठी आले होते व त्यांना मदत मिळण्यासाठी प्रयत्न करू असे वीरेंद्र जगताप यांनी म्हटले. तसेच गावातील सरपंचा बबिता खानंदे व उपसरपंच देवीदास गुल्हाणे, सदस्य विजय टेळे, पंकज तालन हे सुद्धा उपस्थित होते. संजय पवार, Vidarbha News, Mahuli Chor.